हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण छान मटकीची भाजी पाहणार आहोत, ते पण माझ्या पद्धतीने टिफिनसाठी अगदी झटपट होणारी. त्यासाठी इथे मटकी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला 1 ते 2 पाण्याने. तर बघा, मटकी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही साईडला ठेवू. इथे बघा कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकायचे. तेल जरा तापलं की त्यामध्ये लगेचच आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, तेल आपलं छान गरम झालं आहे. आता आपण मोहरी टाकून घेऊया आणि मोहरीसुद्धा छान तडतडून द्यायची. त्यानंतरच आपल्याला जिरं घालायचं आहे यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही, मोहरी तडतडली आहे. आता आपण जिरं घालून घेऊया यामध्ये. जिरंसुद्धा छान फुललं की लगेचच त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आपल्याला. ही रेसिपी खूप जास्त सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे, त्यामुळे नक्कीच टिफिनसाठी तुम्ही या पद्धतीने मटकी करू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी ही मटकीची भाजी आज मी तुम्हाला दाखवते. तर बघा, लसूण थोडासा परतत आलेला आहे आपला. लसूण थोडा हलका गोल्डन झाला की त्यामध्ये लगेचच मिरच्या घालून घ्यायच्या. इथे मी मोठ्या साईजमध्ये मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे लहान मुलांना निवडायला बऱ्या पडतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटून घातलं लसूण आणि मिरची तरीसुद्धा चालेल. आता मिरच्यासुद्धा छान डाग पडेपर्यंत आपल्याला अशा तळून घ्यायच्या ते तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे चौकोन कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आणि हा सुद्धा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत मी कांदा परतते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, कांदा छान असा परतवून झालेला आहे आपला. यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेऊया. एक मीडियम साईजचा टोमॅटो इथे मी चौकोन कट करून घेतलेला आहे आणि तो घालूनसुद्धा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला कांदा टोमॅटो परतायचा आहे. पाहू शकता तुम्ही, टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेला आहे आपला. आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. सुक्या मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर धना पावडर घालूया आपण अर्धा चमचा.
धना पावडर घातली की लगेचच आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. यामध्ये तुम्ही कोणताही गरम मसाला घालू शकता. हा गोडा मसाला आहे. तर आता आपण गरम मसाला घालून घेतला आहे. एवढेच मसाले इनफ आहेत, कारण की आपण यामध्ये मिरची घातली आहे त्यामुळे लाल तिखट वगैरे घालायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बेडगी मिरची पावडर घालू शकता, पण मला आपल्या मटकीच्या भाजीला असा लाल कलर नको आहे. तर इथे बघा, धुवून ठेवलेली मटकीसुद्धा घालून घेतली आहे मी आणि तीसुद्धा आपण छान ह्या कांद्या आणि टोमॅटोसोबत परतवून घेऊया. संपूर्ण मसाले मटकीला व्यवस्थित लागले गेले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ही मटकी परतवून घ्यायची आहे. तर बघा, मटकी छान परतवून झालेली आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. तर बघा, चवीनुसार मीठ घालून घेतले आपण. आता हे संपूर्ण छान पुन्हा एकजीव करून घ्यायचे. मीठसुद्धा सगळ्या मटकीला सगळीकडनं लागलं गेलं पाहिजे. मटकी शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनिटात मटकी आरामात शिजते. फक्त वाफेवर शिजवायची आपल्याला, हिला पाण्याचा वापर आपण जरासुद्धा करणार नाही आहोत. आता मटकीमध्ये मीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून झाले, यावरती झाकण ठेवूया आणि दर 1-2 मिनिटाने हे झाकण काढून मटकी हलवून घ्यायची. आता प्रत्येक वेळेस मी ते दाखवलं नाही आहे, पण मध्ये दोनदा मी झाकण काढून मटकी हलवून घेतलेली, कारण की तळाला मटकी लागायला नको, आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे त्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही इथे 3 ते 4 मिनिटात मटकी व्यवस्थित शिजली आहे. मटकीचा अगदी गाळ करायचा नाही कधीही शिजताना. आता मटकी शिजली, यामध्ये अगदी थोडंसं मी बघा लिंबू पिळून घेतले, म्हणजे चटपटीत मटकी खूप जास्त छान लागते. एकदा नक्कीच तुम्ही या पद्धतीने ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडेल याची मला गॅरंटी आहे. तर आता लिंबू घातल्यानंतरनं आपण हे छान मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, लिंबू आधी नाही घालायचं, लिंबू कधीही शेवटी घालायचं कोणत्याही पदार्थामध्ये, नाहीतर मग ते कडवट लागू शकतं. मस्त कोथिंबीर घालून घेतली आहे मी वरतून भरपूर अशी, आणि आता कोथिंबीरसुद्धा छान मिक्स करून घेऊया. माझी आजची ही मटकीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका, कारण तुमच्या छान छान कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर उद्याचासुद्धा पाहायला विसरू नका. त्याचबरोबर कालचा व्हिडिओ आवर्जून पहा, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडेल.
तर चला, उद्या अशीच एक छानशी रेसिपी घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.